नमस्कार मंडळी, मी सौ पूर्णा परांजपे स्वयंपूर्णा या माझ्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून नवरात्र विशेष या मालिकेत आकाशवाणीतील नवदुर्गा यामध्ये आज मुलाखत ऐकणार आहोत वीणाताई भावे या आकाशवाणीतील नवदुर्गा उद्घोषिका यांची. ऐकूया मुलाखत वीणाताई भावे यांची. ऐकूया. नमस्कार वीणाताई.
नमस्कार.
स्वयंपूर्णा या यूट्यूब माझ्या चॅनेलवरती आज नवरात्रीच्या निमित्ताने आपलं स्वागत करते.
धन्यवाद.
आणि या सगळ्यामध्ये आकाशवाणीतल्या अनाऊन्सर आणि मला वाटतं तुम्ही ज्येष्ठ आहात माझ्या माहितीप्रमाणे ज्या ज्या सगळ्या आपल्या मैत्रिणी आहेत त्यांच्यात, तर तुमचे अनुभव ऐकायला नक्की आवडेल. कारण नेहमी असं होतं की लोकांसमोर आपण आवाजाच्या माध्यमातून पोहोचत असतो, पण एक व्यक्ती म्हणून किंवा आवाज ऐकून समाजाच्या माध्यमातनं एक इमेज आपली पण तयार झालेली असते, त्यामुळे कुणालाही असा एखादा आपला चेहरा माहिती नसेल तर त्याच्या मनात एक अशी इमेज तयार होते, अरे की ही व्यक्ती अशा पद्धतीची असू शकते.
खरंय.
पण हा चेहरा लोकांसमोर यावा, बोलण्याचा जो आवाज आहे तो हाच चेहरा आहे, या माध्यमातून आज मी इथे ही मुलाखत घेण्याचं ठरवलं आणि या मुलाखतीमध्ये आपलं स्वागत करते.
हं. Thank you. धन्यवाद.
आकाशवाणीची आवड किंवा आकाशवाणी ह्या या माध्यमातून आपण काहीतरी करावं हे लहानपणापासून वाटत होतं का, त्याची आवड कुठे निर्माण झाली?
खरं तर लहानपणापासून कधीच आकाशवाणीवरती जावं ही इच्छासुद्धा नव्हती मनामध्ये. कार्यक्रम ऐकायला आवडायचे कारण वडील शिक्षक होते, त्यामुळे वार्ताचित्र आठवड्यातनं एकदा, रोजचं रात्रीच्या इंग्लिश आणि हिंदी बातम्या, कारण तुमचं प्रोनाऊन्सिएशन सुधारायला पाहिजे किंवा इंग्लिश वाक्यरचना कळायला पाहिजे, याच्यासाठी ते ते ऐकायला लावायचे.
बर. बर. पाहिजे.
करंट अफेअर्स ऐकायला लावायचे की काय चाललंय जगात हे तुम्हाला परकीय भाषेतनं कळतंय की नाही याच्यासाठी.
बरोबर. बरोबर.
सकाळच्या संस्कृत बातम्या अशासाठी ऐकायला सांगायचे की शाळेमध्ये संस्कृत हा विषय होता किंवा आम्ही टीमवीच्या परीक्षा देत होते, त्यामुळे त्या संस्कृत बातम्या ऐकायला सांगायचे.
हो. आहे.
स्तोत्र ऐकायला सांगायचे की स्पष्ट शब्दोच्चार कळायला पाहिजे.
बरोबर.
इतकंच खरं तर रेडिओशी संपर्क होता. म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन होईपर्यंत रेडिओ गाणी ऐकणे किंवा नभोनाट्य ऐकणे, किंवा आईला खूप आवड होती रेडिओ ऐकायची, त्यामुळे वेगळी वेगळी गाणी किंवा शाळेत जायच्या आधी ती जी कामगार सभा लागायची त्याची शेवटची सिग्नलची ट्यून लाग लागली की शाळेला पळायची वेळ झाली, हे इतकं गणित त्या रेडिओशी जमलेलं होतं.
हा विषय. बरोबर आहे. झाली. बरोबर आहे. म्हणजे रेडिओचा आपण म्हणू घड्याळ म्हणून पूर्वीच्या काळी छान वापर व्हायचा
अगदी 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 की ती ह्याची कामगार विश्वची सिग्नेचर ट्यून संपली शेवटची की चला शाळेला जायची वेळ झाली, हे पक्कं गणित तेव्हा होतं.
की आपल्याला झाली. बरोबर आहे.
युनिव्हर्सिटीमध्ये आल्यानंतरही रेडिओशी संबंध फक्त गाणी ऐकणे. मुळात गाणी ऐकायला खूप आवडायची.
आवडायची.
अचानक एकदा असं हे की अरे त्यांच्या कॅज्युअल अनाउन्सर्सच्या पोस्ट भरणार आहेत वगैरे, म्हणून खरं हौसेने फॉर्म भरला. एक जण ओळखीचे तेव्हा आकाशवाणीत काम करत होते, त्यांनी नाही नाही तुम्ही वक्तृत्व, मी मुळात शाळेत असताना नाटकात काम करत होते की ते तुला चांगलं येतं, सभाधीटपणा आहे, तर ते कर.
बर. आहे.
म्हणून ती मग ती शंभर मार्काची रिटन टेस्ट, मग तो इंटरव्ह्यू, मग ट्रेनिंग, ते सगळं झालं. तर इंटरव्ह्यू पॅनलवरती पहिलीच मी इंटरव्ह्यूला होते.
<chuckles>
चाळीस मिनिटं इंटरव्ह्यू झाल्यानंतर शंभर टक्के खात्री होती की आपण नापास होणार आहे. पण त्या नशिबातनं झालं सिलेक्शन आणि मग ट्रेनिंग आणि हे सगळं सुरू झालं.
<laughs>
भीती पहिल्यांदा अशी वाटली की आपल्याला कोणी दिसत नाहीये, आपण कोणाला दिसत नाहीये, तर आपण कोणाशी बोलणार आहे?
बोलायचं. बरोबर आहे.
समोर फक्त माईक आणि आपण बोलायचंय आणि आपल्याला लाखो लोकं ऐकणार आहेत.
माईक आहे.
ही भीती पहिल्यांदा खूप होती.
म्हणजे ते बरोबर येईल की नाही किंवा आपण जर चुकलो आणि रेडिओमध्ये एक अशी गोष्ट असते ना, की तुम्ही एकदा तुमच्या तोंडातनं शब्द बाहेर पडला, की तिथे तुम्हाला कुठलीच करेक्शन ह्या गोष्टीचा काहीच हा नसतो.
एक्झॅक्टली. हां. नाही, काही, काही. त्याच्यात करेक्शन नाही. म्हणजे भले तुम्ही नंतर माफी मागू शकता की रिग्रेट द्यायची, पण तोपर्यंत तुम्ही बोलून गेलेले असता.
बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे आपण म्हणतो की तोंडातनं एकदा शब्द गेला की गेला.
गेला, गेला की त्याच्यात काही तुम्ही करू शकत नाही.
तिथे काहीच करू शकत नाही.
त्यामुळे ती भीती पहिल्या दोन ड्युटीला आम्हालाही जाणवली आणि आम्हाला ज्यांनी ट्रेनिंग दिलं किंवा जे बाहेर ऐकणारे ऑफिसर्स होते त्यांनाही, की कोणाची भीती वाटतेय की ती तुझ्या आवाजात जाणवतीये.
त्यांनाही. बरोबर. आवाजात जाणवते.
मग त्यांना सांगितलं की स्टुडिओत पूर्ण कुणीही नाही, फक्त माईक आहे आणि आपण बोलायचं आहे. तर ती भीती पहिल्या एक दोन ट्रान्समिशनमध्ये स्वतःलाही जाणवत होती, लोकांनाही जाणवत होती.
बरोबर.
पण नंतर गेली.
आणि हे अ, कॉन्फिडन्स अ, यायला लागतो आपल्याला कुठल्याही गोष्टीचा.
मला वाटतं तो सरावाचा हां, कॉन्फिडन्स येतो तुम्हाला ते. पण दुर्दैवाने काही दिवस ड्युटी केली, मग माझं एम फिलचं हे सुरू झाल्यानंतर पुन्हा मध्यात वर्ष दीड वर्ष गॅप गेली.
तसं होत जातं.
त्या गॅपनंतर मी परत जायला लागले.
बरं.
तो अनुभव वेगळा होता, कारण तोपर्यंत कॉम्प्युटर्स यायला लागले होते आणि हे सगळं.
बरोबर. म्हणजे जसं-जसं अ, आता पूर्वीच्या काळी अगदी जेव्हा रेडिओ ऐकला जायचा, अगदी पूर्वीच्या म्हणजे आपल्या आजी-आजोबांच्या वेळेला वगैरे, तेव्हा रेडिओचं माध्यम समोर येणं हे फार वेगळी गोष्ट होती.
करेक्ट.
त्याच्यात जसे-जसे म्हणजे तंत्रज्ञानाची जशी-जशी बदल होत गेले, विज्ञानाचं त्याला जोड मिळाली, त्या पद्धतीने पुन्हा ह्याच्यातही काही-काही बदल होत गेले, बदल झाले.
कार्यक्रमातही बदल झाले. म्हणजे पूर्वी नभोनाट्य किंवा काही चर्चा, नाटकं हे एक मर्यादा होती.
बरोबर. हं. बरोबर.
जसं-जसं तंत्रज्ञान बदलत गेलं तसं नाटकांचं सादरीकरण बदलत गेलं.
बरोबर.
बाकीच्या काही चर्चांचे विषय वेगळे आले. हे सगळं पाहत पाहत गेलो आणि मग एक आत्मविश्वास स्वतःत आला की येस, आपण स्टु हां, आपण स्टुडिओमध्ये एकटं बसून आपण अनेक लोकांशी बोलू शकतो.
की आपण ह्या क्षेत्रात काहीतरी करू शकतोय. पोहचू शकतोय. बरोबर आहे.
आणि हा जो आत्मविश्वास यायला लागतो तो मात्र सवयीने येतो, की आज मी बसली आहे कन्सोलवरती आणि मला येतंय, तर असं नाही होऊ शकत.
बरोबर आहे. नाही, नाही. अशी कुठलीही गोष्ट होत होऊ शकत नाही की आपण सराव लागतो प्रत्येक गोष्टीचा करायला.
नाही. तुम्हाला आत्मविश्वास यायलाच लागतो नक्कीच. नशिबाने चांगले ट्रेनिंग देणारे मिळाले, सहकारी सगळे चांगले मिळाले.
बरोबर आहे. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, की आपण ज्या क्षेत्रात काम करत असतो, म्हणजे कुठेही घ्या तुम्ही घरामध्ये घ्या, बाहेरच्या क्षेत्रात घ्या किंवा तुमच्या जॉबच्या अ, अ, ठिकाणी घ्या.
हां. अगदी, अगदी.
आपल्याला आपल्या आजूबाजूचे सहकारी चांगले मिळणं ही खूप आणि सगळ्यात महत्त्वाचं यातलं शिक्षण तुम्हाला तेव्हा देणं हा जो एक महत्त्वाचा त्यातला भाग म्हणजे ट्रेनिंग म्हणून.
हं.
ते शिकवणारे लोकं पण चांगल्या पद्धतीने पाहिजेत.
नक्कीच, नक्कीच. म्हणजे आम्ही जेव्हा ट्रेनिंग घेतलं तेव्हाचं, आमच्या नंतरचे जे लोकं आले, ते आमच्यापेक्षा सगळं वेगळं शिकून आलेले होते.
बरोबर आहे.
ते कॉम्प्युटरला जास्त सरावलेले होते.
त्यांना तंत्रज्ञानाची जास्त जोड द्यावी लागते.
त्यामुळे त्यांच्याकडनंही शिकायला मिळालं.
बरोबर.
आणि तिथे एक शिकलो, की सतत शिकत राहा.
राहा. आणि शेवटी माणूस हा काय अ, म्हणजे अंतापर्यंत शिक्षक म्हणून आणि शिकणं हे त्याच्या अ, मध्ये असणं गरजेचं आहे.
नवीन अगदी बरोबर. शिकत राहतो तसं आहे.
तरच तो वेगवेगळ्या क्षेत्रातल्या नवीन-नवीन गोष्टी शिकत राहतो.
अगदी. ते तुम्ही प्रश्न विचारत राहा, तुम्ही शिकत राहा. जे नवीन येईल ते आत्मसात करायचा प्रयत्न करा.
बरोबर. करत राहा. हो. तरच तुम्ही पुढे जाऊ शकता समाजापुढे आणि समाजाला काहीतरी वेगळं देऊ शकता.
ह्या गोष्टी अगदी, अगदी. अगदी.
हे पण आणि आपला आत्मविश्वास वाढतो या सगळ्यामध्ये. तर हे सगळं या अ, अनुभवातनं तुमच्या हे घडत राहतं.
नक्कीच, नक्कीच.
आता हे सगळं करत असताना शेवटी आपल्याला स्त्रियांना घर आणि त्याच्या मर्यादा ह्या तर अ, त्याला पर्याय नाहीये कुठे.
नक्कीच करा. नाहीच आहे, नाहीच आहे.
पण हे सगळं करत असताना तुमच्या घरच्यांचा सपोर्ट आणि याची सगळ्याची सांगड हे घालताना तुमची कसरत झाली का या सगळ्यामध्ये?
घरच्यांचा सपोर्ट तर मी सांगेन, की नशिबाने काही काळ आईच्या जवळच म्हणजे आसपासच राहत होते.
अच्छा.
त्यामुळे पहाटेची किंवा रात्रीची ड्युटी असेल तर मुलींची ती सोय खूप झाली, की पहाटे उठून जायचं तर काय करायचं?
बरोबर आहे. हां, कारण आकाशवाणीमध्ये हा खूप मोठा पॉइंट आहे, की पहाटे साडेपाच ची ड्युटी म्हणजे घरातनं आपल्याला साधारण चारच्या आसपास किंवा साडेचारच्या एवढ्या पहाटे उठून निघणं हा स्त्रीसाठी एक मोठा असलेला टास्क म्हणेन मी, असूच शकतो तो.
नक्कीच. निघायला लागतं. हो. नक्कीच, नक्कीच. नाही पण त्यामुळे ते एक होतं, की सुरुवातीला माहेरची मदत खूप झाली आणि जशा मुली मोठ्या झाल्या तशा त्यांच्या त्या, "आई तू कर जा आम्ही बघतो." हे जे मुलींकडनं मिळालं किंवा नवऱ्याचा जो सपोर्ट होता, की "नाही, नाही तू जा आम्ही बघतो, मॅनेज करतो."
किती छान. खरं आहे. बरोबर आहे.
तर हे खूप नक्कीच उभारी येते.
या यांनी सुद्धा आपल्याला एक उभारी येते, की आपल्याला हा सपोर्ट मिळतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं छोटं मूल जे असतं तेव्हा ते आपल्याला प्रमोट करतं.
अगदी. अगदी त्याला स- नक्कीच ते.
तेव्हा कुठल्याही आईला छान वाटतं हे नक्कीच आहे.
ते ते एक मात्र दोन्ही मुलींनी अगदी केलं, की "नाही आम्ही बघतो तू जा." म्हणजे थोड्या जशा त्या जाणत्या झाल्या तसं दोघींनी खूप सांभाळलं आणि मी मगाशी म्हटलं तसं, की नशिबाने मिळालेला आकाशवाणीतला सहकारी वर्ग जो होता, तो उत्तम मिळाला, की "ओके तुझी अडचण आहे का?
बरोबर. तसं तुम्हाला त्यांचा तो सुद्धा छान मिळाला सगळ्यांना. बरोबर.
ठीक आहे. आज आम्ही हे करतो आपण" ॲडजस्टमेंट ही खूप छान झाली आम्हाला.
ॲडजस्टमेंट म्हणतो तसं. खरं आहे, खरं आहे.
त्या बाबतीत अगदी नशीबवान आहे.
बरोबर. खरं आहे.
शिक्षक सुंदर मिळाले आकाशवाणीत शिकवणारे, सहबरोबर कलाकार चांगले मिळाले.
या मिळालं.
त्यांच्याकडनंही वेगळं शिकायला मिळालं आणि आकाशवाणीत काम करायचा मोठा फायदा झाला.
शिकायला मिळालं.
वेगळ्या-वेगळ्या क्षेत्रातली खूप वेगळी-वेगळी लोकं बघायला, ऐकायला आणि भेटायला मिळाली.
माणसं भेटत अभ्यासायला मिळाली. बरोबर आहे. आणि त्या निमित्ताने तुमचाही एक वेगळा पद्धतीचा अभ्यास होत गेला असेल याच्यामध्ये.
नक्कीच, नक्की. आपल्या विचारांचा परीघ वाढतो म्हणतो ना आपण, तसंच.
हां, प्रगल्भ होतो आपण त्या विचारांमध्ये थोडंसं.
करेक्ट आहे. अगदी, अगदी. हं.
असंही एक होत जातं. या सगळ्यामध्ये तुम्ही असं तुमचं म्हणजे आता आकाशवाणीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आपण सादर करत असतो.
नक्कीच. हं.
तर ह्याच्यात तुम्ही तुमच्या पद्धतीने असा एक वेगळा काहीतरी खासियत म्हणू आपली, असं काही केलं का?
मला नशिबाने दोनदा ही संधी मिळाली.
बरं.
एकदा पारखे पुरस्कार आपल्याकडे जे दिले जातात महाराष्ट्रात उद्योजकांना, नवउद्योजकांना.
अरे वाह! बरं, बरं.
तर त्या सगळ्या पुरस्कार विजेत्यांचे म्हणजे जवळ-जवळ मी सेहेचाळीस विजेत्यांचे इंटरव्ह्यू घेतले.
अरे वाह! अरे वाह! किती छान.
त्यामुळे त्या सगळ्यांचा बायोडाटा मागवल्यानंतर त्यांना कशासाठी हा पुरस्कार मिळाला आहे, त्यांच्या कामाची माहिती घेता आली.
बरं. द्यायचा आहे. बरोबर. मोठं असे हे बेचाळीस हा आकडा खूप मोठा आहे, म्हणजे एवढ्या पद्धतीने काम करणं.
हां, आणि त्यामुळे खूपच वा हे झालं सगळं वाचन अवांतर होतं. आणि दुसरी संधी मिळाली सलाम वर्दी ह्या कार्यक्रमामध्ये आर्मी, नेव्ही, एअरफोर्समधल्या वेगळ्या वेगळ्या डेकोरेटेड ऑफिसर्सचे इंटरव्ह्यू.
बरं. अरे वाह!
तर मी माझ्या दोघी सहकारी आम्ही तिघींनी मिळून ते काम केलं.
अच्छा.
सरांचं उत्तम मार्गदर्शन आणि हे इंटरव्ह्यू घेताना आपला देशाची संरक्षण व्यवस्था किंवा युद्धप्रसंगातले काय काय गोष्टी आहेत, हे खूप आपलं स्वतःचं जनरल नॉलेज वाढतं.
खूप महत्त्वाचा विषय आहे हा. वाढतं, बरोबर.
तुमचा वाचायचा एक परीघ वाढतो, की तुम्हाला काय काय वाचायला हवंय आणि हे सगळं.
फोकस वाढतो. बरोबर आहे. हं, हं.
ह्या दोन गोष्टींचा नक्की फायदा झाला.
आणि यांचंही काम समाजापर्यंत पोहोचवणं हा पण एक महत्त्वाचा विषय म्हणजे सैनिकांचं काम समाजाला कळणं हे खूप गरजेचं आहे खरं तर.
नक्कीच. कारण हां. खूपच, खूपच गरजेचं आहे.
ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
अगदी हा मोठा फायदा आम्हाला आकाशवाणीमध्ये झाला, की वाचन खूप वाढलं. म्हणजे कुठलाही कार्यक्रम सादर करायचा असेल, अगदी गाण्यांचा जरी कार्यक्रम सादर करायचा असेल, एक कलाकार घेऊन करायचा असेल, तर त्याच्याबद्दलची सगळी माहिती वाचायला लागते.
त्याच्यासाठी तुम्ही तिथपर्यंत पोहोचणं. बरोबर. माहिती वाचायला.
तर हे खूप महत्त्वाचं काम आमचं झालं, की वाचन वाढलं आपोआपच. तुम्ही काय-काय वेगळं-वेगळं बघू शकता आणि कुठलीही व्यक्ती लोकांना न दिसता त्याचा परिचय तुम्ही आवाजाच्या माध्यमातनं कसा पोहचवू शकता.
हं, हं. बरोबर आहे. समोरच्यांना मांडणं मांडणं. कारण तुमच्या बोलण्यातनं आणि तुमच्या मांडणीतनं समाजाला कळणार आहे, की ते व्यक्तिमत्व कसं असेल, हे त्यांच्यासमोर उभं राहणार आहे.
अगदी, अगदी. अगदी म्हणजे त्यांची सगळी कार्य फक्त ते न दाखवता त्यांच्या संवादातनं लोकांपर्यंत पोहोचवायची.
त्यामुळे दाखवता त्यांच्या मांड पोहोचवणं.
हे खूप महत्त्वाचं काम करायला मिळालं.
खरंय, खरंय, खरंय.
सो त्याच्यासाठी तर अगदी आकाशवाणीचे आभार आहेत मनापासून, की खूप वेगळी लोकं भेटायला मिळाली, बघायला मिळाली, त्यांचे अनुभव ऐकायला मिळाले.
बरोबर आहे, बरोबर. मिळाले. आणि आकाशवाणीमध्ये अ अजून एक आपल्याला असं अ, लक्षात येतं, की समाजामध्ये असलेल्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांची जी एक जडणघडण असते, ती घडली कशी?
अगदी बरोबर आहे.
हे आपल्याला अनेक म्हणजे आता काही तुम्ही अ, वेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम जर आयोजित केले, तर त्याच्यातनं ती व्यक्ती समाजासमोर येते आणि ते ना ऐकायला खूप छान वाटतं. म्हणजे आपण पुस्तक जेव्हा वाचत असतो, एखाद्याचं आत्मचरित्र वाचलं किंवा काही वाचलं, तर तेव्हाही आपल्या मनात विचार येतच राहतात.
वाचतो.
पण कोणीतरी आपल्याला ते सांगतंय ह्याची जी प्रभावीपणा जो असतो, तो वाचण्यापेक्षा हा जास्त अ, अपील होतो.
नक्कीच, नक्कीच.
आपण म्हणतो तसं समाजा समोरच्याच्या.
म्हणजे शिक आम्हाला जेव्हा शिकवलं तेव्हा हेच सांगितलं, की तुम्हाला जे काही म्हणायचं आहे, ते मर्यादित शब्दरचनेपर्यंत खूप लोकांच्या पर्यंत पोहोचवायचं आहे.
हां. पोहचलं पाहिजे. खरंय, खरंय.
तर हा महत्त्वाचा भाग आकाशवाणीने दिला अगदी.
छान.
चतुरस्त्र झालं तुमचं वाचन असं म्हणता येईल.
बरोबर आहे. सगळ्या ब सगळ्या दृष्टीने आपण आपण प्रगल्भ होतो असं म्हणायला हरकत नाही.
सगळ्या दृष्टीने. नक्कीच, नक्कीच.
आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला अ, या सगळ्याचा अभ्यास करण्यासाठी वेगळा वेळ असा द्यावा लागला का ते ओघाने होत गेलं?
नाही, ओघाने तर होतच, पण त्यासाठी तुम्हाला स्वतःचा थोडा वेळ नक्की द्यावा लागतो.
द्यावा लागतो.
कारण कित्येक गोष्टी आपल्याला माहिती नसतात. एखाद्या गोष्टीविषयी चार ओळींची माहिती असणं वेगळं आणि एखाद्याचा इंटरव्ह्यू घ्यायच्या वेळेला तुम्हाला त्या व्यक्तीची माहिती, ती व्यक्ती काय कार्य करतीये, त्या कार्याविषयी तुम्हाला माहिती पाहिजे.
बरोबर. बरोबर. म्हणजे तिच्यापर्यंत आपल्याला पोहोचणं गरजेचं राहतं.
एक्झॅक्टली. त्याच्या आजूबाजूच्या चार गोष्टी तुम्हाला माहिती असणं आणि ते आपलं जर फील्ड नसेल,
माहिती पाहिजे.
तर ते माहिती करून घेणं.
ते क्षेत्रच जर तुमचं नसेल तर ते माहिती करून घ्यायला लागतं.
बरोबर आहे. म्हणजे मला विचारण्याचा हेतू हाच आहे की ही सगळी कसरतच आपण म्हणू की करावी लागते की या प्रत्येक हां, ती लागतेच, पण अ, या माध्यमातून जास्त करायला लागते, कारण जो विषय आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे तो परफेक्शननी पोहोचवणं हा जो एक विषय असतो.
ती कुठल्याही कामात तुम्हाला करायला लागते. बरोबर आहे. आणि अजूनही आकाशवाणीची विश्वासार्हता हा खूप मोठा मुद्दा आहे सगळ्या समाजामध्ये.
खूप आहे, खूप आहे. अगदी, अगदी, अगदी.
त्यामुळे ती माहिती तशीच गेली पाहिजे एवढं नक्की आहे.
बरोबर. आपल्याला त्या गोष्टींकडे जास्त करून लक्ष द्यावं लागतं, कारण शेवटी आपण जे सांगू ते समोरचा ऐकणार आहे आणि त्याच्या प्रतिक्रिया त्याच्यावरच्या ज्या असतील त्या जास्त महत्त्वाच्या असणार आहेत.
जास्त पाहायला लागतं. नक्कीच. बरोबर आहे. आणि ज्या व्यक्तीची ओळख करून देतोय, ती व्यक्ती पण तितकी चांगल्या पद्धतीने लोकांसमोर उभी राहायला पाहिजे.
राहिली पाहिजे. त्याच्यातनं या सगळ्याला आपल्याला प्रोत्साहन मिळतं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच, नक्कीच.
असा हा सगळा आकाशवाणीचा प्रवास आणि नवदुर्गा ह्या दृष्टीनेच हे मनामध्ये होतं करायचं, कारण नेहमी लोकांना असं वाटतं की आकाशवाणीमध्ये जायचं, बोलायचं, एक माईक समोर बोललं की त्याची ड्युटी संपली, असा एक लोकांचा, काही लोकांचा समज असू शकतो.
समज असतो.
आणि ती व्यक्ती समाजासमोर यावी आणि ती नवदुर्गाच असते, कारण ह्या सगळ्या आघाड्यांवरती तिला लढायला लागतं आणि तेव्हा ती तुमच्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोचवू शकते.
नक्कीच, नक्कीच. पोहचवते.
अशा माध्यमातून आज आपण इथे भेटलो. अशाच पुन्हा पुन्हा आपल्याला वेगवेगळ्या विषयांवरती मुलाखती घेता याव्यात अशी देवीचरणी प्रार्थना करते आणि आपण इथे आलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नक्कीच.
नमस्कार आणि धन्यवाद.